नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची लेटेस्ट बातमी आपल्यासमोर आहे ती रक्षाबंधनाच्या दिवशी दोन हप्ते एकत्रित जमा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक मोठी बातमी आहे. या योजनेचा शुभारंभ रक्षाबंधनाच्या दिवशी होणार असून त्या दिवशी दोन महिन्यांचे एकत्रित हप्ते खात्यावर जमा होणार जमा करण्यात रक्षाबंधनाला राज्य सरकारकडून महिलांसाठी विशेष गिफ्ट मिळणार आहे. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ रक्षाबंधनाच्या दिवशी केला जाणार आहे. त्याच दिवशी दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात वर्ग करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सं यांच्यातर्फे संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. महाराष्ट्र रहिवासी, विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. त्याच्यानंतर कोणती कागदपत्रे लागणार आहे तर आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला आणि योजनेचे जे अर्ज आहे ते पोर्टल, मोबाईल ॲपवर सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरलं जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात सुविधा मिळेल. तसेच मंत्रिमंडळ बैठकीत नवीन नियम आणि अटी व शर्ती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार नाही आहे. एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्र महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केलेला असेल तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. ओ टी पीचा कालावधी दहा मिनिटांचा करण्यात यावा. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची लेटेस्ट बातमी. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.